महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात चहामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय ठरलेला ब्रँड म्हणजे येवले अमृततुल्य. त्याच्या अप्रतिम चवीमुळे आणि मोठ्या दुकानांमुळे हा चहाचा ब्रँड राज्यभरात खूप प्रसिद्ध झाला. पण ही कंपनी सध्या मोठ्या संकटात सापडली आहे. अनेक जुन्या चित्रपटांचे कॉपीराईट हक्क धरून असलेल्या शेमारू एंटरटेनमेंट कंपनीच्या तक्रारीमुळे सोमवारी येवले अमृततुल्य कंपनी आणि तिच्या संचालकांविरुद्ध एम I D C पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. संचालकांनी कंपनीच्या आणि स्वतःच्या सोशल मीडिया खात्यांवरून परवानगी न घेता एका चित्रपटातील क्लिप शेअर केल्याचा आरोप शेमारू कंपनीने तक्रारीत केला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या प्रकरणाची माहिती मिळाल्यावर समजतंय की जुन्या चित्रपटांचे स्वामित्व हक्क असलेल्या शेमारू कंपनीने गेल्या आठवड्यात दोन तक्रारी केल्यानंतर काल सोमवारी आणखी तीन तक्रारी दाखल केल्या आहेत. शेमारू कंपनीकडे गोलमाल, फिर हेराफेरी सारख्या अनेक चित्रपटांचे हक्क आहेत, तरीही येवले कंपनीने परवानगी न घेता या चित्रपटांमधील काही सीन घेऊन मीम बनवले आणि ब्रँडच्या व्यावसायिक फायद्यासाठी सोशल मीडियावर पसरवले असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. ही बाब शोरूमला कळल्यानंतर त्यांनी जानेवारी महिन्यात येवले कंपनीला नोटीस पाठवली होती. त्यात संबंधित चित्रपटाचे कॉपीराईट आपल्याकडे आहेत आणि मीम ताबडतोब काढून टाकावे असं सांगितलं होतं, पण येवले कंपनीने मीम काढले नाही, त्यामुळे आम्हाला पन्नास लाख रुपयांचं नुकसान झालं असा दावा शेमारूने तक्रारीत केला असं पोलिसांनी सांगितलं आहे. दरम्यान गोलमाल आणि फिर हेराफेरी या चित्रपटांमधील काही भाग रील्स आणि पोस्टर्स शेअर करून सुमारे पन्नास लाख रुपयांची कमाई केल्याचा आरोप शेमारू कंपनीकडून केला गेला. शेमारूच्या तक्रारीनंतर एम I D C पोलिसांनी कंपनीसह नवनाथ येवले, मंगेश येवले, गणेश येवले, निलेश येवले आणि तेजस येवले यांच्या विरुद्ध कॉपीराईट ऍक्ट सह भारतीय न्याय संहितेतील वेगवेगळ्या कलमानुसार गुन्हा नोंदवला आहे. चहासारखा साधा व्यवसाय कसा कायद्याच्या जाळ्यात अडकतो, सोशल मीडियावर मजा करताना कॉपीराईटचा विचार का करावा लागतो आणि शेमारू सारख्या कंपनीला खरंच इतकं नुकसान होतं का, हे सगळं विचार करायला लावणार आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.